सध्या वर्ल्ड कप चालू आहे, त्याचबरोबर सर्वत्र दिवाळीचा आनंद उत्सवसुद्धा आहे. परंतु अफगाणिस्तानच्या एका खेळाडूने भारताच्या रस्त्यावर काय केलेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अफगाणिस्तानचा यष्टीरक्षक फलंदाज गुरबाज याने अहमदाबादच्या रस्त्यावर राहणाऱ्या लोकांकडे जाऊन त्यांना दिवाळी साजरी करण्यासाठी पैसे दिले. मात्र गुरबाजला त्याच्या या मदतीसाठी कोणतीही प्रसिद्धी करावी लागलेली नाही. व्हायरल व्हिडिओनुसार अहमदाबादच्या रस्त्यावर राहणाऱ्या गरीब लोकांकडे गुरबाज रात्री 3 वाजता एकटाच गेला होता. सगळे झोपले होते, फक्त एकच महिला जागी होती. गुरबाजने गाढ झोपेत असलेल्या लोकांच्या शेजारी 500-500च्या नोटा ठेवला. त्यावेळी जागे झालेल्या महिलेच्या हातात पैसे दिले. यानंतर शांतपणे तो गाडीत निघून गेला. त्याचवेळी एका व्यक्तीने गुरबाजला ओळखले आणि त्याला पैसे वाटताना पाहिले. या घटनेने त्या व्यक्तीने व्हिडिओ बनवला. गुरबाज तेथून निघून गेल्यावर ती व्यक्ती गरीब लोकांच्या जवळ गेली आणि गुरबाजने सर्व झोपलेल्या गरिबांना पैसे कसे वाटले ते व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक लोकांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की आपल्या भारतीय खेळाडूंनी सुद्धा असंच काहीतरी केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.